सकाळी आपण कोंबड्या बाहेर सोडल्या आणि जे आठवडी बाजारातून आपण वेस्टेज आणलेलं होतं, भाज्या वगैरे, टमाटे वगैरे, ते त्यांना बाहेर टाकून देतो आपण असं. हे बघा, अशा प्रकारे ते आवडीनं खातात ते. आणि खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी आपण आठवडी बाजारातून वेस्टेज आणतो. बघा, आणि आपल्या पक्ष्यांची क्वालिटी कशी आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. बघू शकता आपण हे बाजारचं वेस्टेज आणलेलं आपण आणि अर्धबंदिस्त केलेलं आहे आपलं कुक्कुटपालन गावरानमध्ये आहे. साईडनं जाळी आणि काही ठिकाणी आपण साडे वगैरे लावून केलेलं आहे कमी खर्चासाठी. ह्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आणि जाळीच्या वरच्या साईडनं आपण नेट लावलेले आहे, कुत्रा मांजर वगैरे आणि पक्ष्यांना दिसू नये
हम्म. T T T T T.
त्यामुळे ते घाबरतात आणि कुत्री त्यांच्यावर धडप वगैरे घेऊ नये म्हणून साईडने नेट वगैरे मारलेले आहे आपण. बघा, टमाटे वगैरे आणलेले आहेत, आवडीनं खातात ते असे.
हम्म. हो. बाकी
टमाटे, गोबी वगैरे जे मिळेल ते आपण आणतो. हे बघा, तिकडे 3-4 कोंबड्या खातात बघा पपई.
ही.
अशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. बघू शकता पक्षी कसे आहेत आपले ते क्वालिटीमध्ये. अशा प्रकारे आपण अर्धबंदिस्तमध्ये नियोजन करू शकता. आणि आपला अर्धबंदिस्त कुक्कुटपालन कसं वाटलं ते आपण याच्यामध्ये सांगा आपल्याला कमेंटमध्ये. अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे आपण अर्धबंदिस्त कुक्कुटपालनमध्ये. अंडे व पिल्लं पण देतो आपण ऑर्डरप्रमाणे.
बघा पक्षी कसे आहेत ते आपले. पपई वगैरे आणलेले आपण बाजारातून व्यवस्थित माल. बघा आवडीनं खातात कोंबड्या. प्रोटीनची अंडे देण्यासाठी खूप गरज असते त्यांना, त्यामुळे प्रोटीनयुक्त त्यांना.